shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 9 ऑगस्टला श्रावणातील पहिला शुक्रवार आणि या दिवशी नागपंचमी आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. म्हणून या दिवशी घरोघरी नागदेवताची पूजा केली जाते. त्याचबरोबर या नागपंचमीच्या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपायसुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या नागपंचमीला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फूल आणायचं आहे. हे फूल आणल्याने कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतील. आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत. तीनही उपाय खूप प्रभावी आहे आणि या उपायांचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल असे हे उपाय तुम्हाला मी उद्या नागपंचमीला करण्यासाठी सांगणार आहे. आपल्या जीवनात अनेक अडथळे येत असतात, त्यातून काही लोक बाहेर पडतात तर काही लोक अधिकच त्यामध्ये गुरफटतात. त्यांच्या जीवनातील अडचणी या कमी होत नाही, परंतु त्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत जाते. आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करणारे हे प्रसंग आपल्या कुंडलीमुळे येऊ शकतात. तुम्ही कालसर्पदोषाबद्दल ऐकलं असेल तर हा दोष आपल्या जीवनात आल्याने आपल्यावर वाईट आणि चांगला असे दोन्ही परिणाम होतात. कालसर्पदोष असेल तर आपल्या कुंडलीत अनेक शुभ आणि अशुभ योग येत असतात. कुंडलीमध्ये शुभ योग आपल्याला इच्छित फळ देतात, तर कुंडलीतला अशुभ योग आपल्याला अनेक मोठ्या संकटात नेऊन टाकतात. कुंडलीमध्ये असे अनेक योग आहेत ज्याला वाईट म्हटलं जातं, त्यापैकीच एक म्हणजे कालसर्पदोष. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे तर ती व्यक्ती शारीरिक आणि आर्थिक दृष्टीने नेहमी असंतुष्ट असते. काही लोकांना या दोषामुळे संतती प्राप्ती होत नाही, तर काही लोकांची मुलं नेहमी आजारीसुद्धा असू शकतात.
कालसर्पदोष असल्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा अडथळे येतात. असा व्यक्ती एका जागेवर कधीही नोकरीला टिकून राहत नाही. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये विवाहिक सुख जे आहे तर ते सुद्धा नसतं. म्हणजे नवरा बायकोमध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टीसुद्धा कालसर्पदोषामुळे घडत असतात. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये कालसर्पदोषातून मुक्त होण्यासाठी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. पहिला उपाय हा तुम्हाला नवरा बायकोसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, सतत अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल आणि याचा परिणाम कुटुंबामधल्या इतर व्यक्तींवरती पडत असेल, जसे की आपले मुलं, जर घरामध्ये आई वडील जर भांडत असेल तर याचा वाईट परिणाम सगळ्यात जास्त आपल्या घरातल्या आपल्या मुलांवरती पडत असतो आणि हा वादसुद्धा कालसर्पदोषामुळे होऊ शकतो. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये ही समस्या असेल तर तुम्हाला उद्या एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये भगवान श्रीकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती आणायची आहे. जर मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. फक्त ही मूर्ती तुमच्या घरामध्ये अशी असायला हवी की मूर्तीवरती मोरपंख असायला हवा, म्हणजे मोरपंखाचा जो मुकुट असतो तर तो परिधान केलेला असावा. श्रीकृष्णांना प्रेमाचे प्रतीक मानले जाते. ते लोभस आहेत, ते सगळ्यांना वेड लावणारे आहेत. त्यामुळे त्यांच्या घरात असलेल्या सहवासाने घरातील वाद जे आहे तर ते नाहीसे होतात. आणि जर तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल तर तुम्हाला मूर्ती आणायची आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला दररोज त्या मूर्तीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. असं केल्याने नक्कीच नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडावा निर्माण होतो, सुख शांती समृद्धीही येत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, मग इच्छा तुमची कुठलीही असू शकते, मुलांची प्रगती, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, शारीरिक मानसिक पतीची प्रगती, कुठलीही इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि नोकरीमध्ये येणारे अडथळे हे दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक फूल लागणार आहे, ते म्हणजे गुलमोहराचं फूल. आता गुलमोहराचं झाड असतं, त्याला लाल अशी फुलं येतात, तर त्या गुलमोहराच्या झाडाचं एक फूल जे आहे तर ते तुम्हाला आणायचं आहे. हे सहजरित्या तुम्हाला कुठेही मिळतं. तर हे फूल तुम्हाला आणायचं आहे आणि यानंतरनं हे फूल तुम्हाला देसी गाईच्या गोमूत्रामध्ये बुडवायचं आहे आणि त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. ही पेस्ट बनवल्यानंतरनं यामध्ये तुम्हाला थोडंसं चंदन जे असतं तर चंदनाची पावडर टाकायची आहेत आणि त्याचा तुम्हाला एकत्रित मिक्स अशी पेस्ट बनवायची आहे, एक गंध तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला हा गंध घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे.
महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना सोबत एक तांब्याचा कलश भरून अवश्य न्या. त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ नक्की टाका आणि सोबत तुम्हाला हा गंध घेऊन जायचा आहे, जो आपण फुलापासून आणि चंदनाच्या पावडरीपासून बनवलेला आहे तो गंध घेऊन जायचा आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला जल हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करून झाल्यानंतर ना जो तुम्ही गंध नेलेला आहे फुलाचा, तर तो गंध तुम्हाला घ्यायचा आहे आणि शिवलिंगावरती त्रिपुंडी आकार जो आहे तर तो तुम्हाला बनवायचा आहे. हा उपाय जर नागपंचमीच्या दिवशी केला तर नोकरीमध्ये येणारे अडथळे हे दूर होतात, त्याचबरोबर कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते. त्रिपुंडी आकार हा कसा बनवायचा हे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंगावरती त्रिपुंडी आकार जो आहे तर तो बनवायचा आहे. आणि यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ही त्रिपुंडी काढत असताना आपल्याला मधोमध एक टिळक जो आहे तर तो आवर्जून द्यायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या नागपंचमीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचा जो धोत्रा असतो तर त्याचं एक फूल तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतरनं हे फूल तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. आपल्या देवघरामध्ये ठेवून या धोत्र्याच्या फुलाची तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतरनं हे फूल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतरनं 1-2 तासानंतरनं हे फूल तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकता. हे फूल तिथे ठेवल्याने उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. जर तुमचं छोटंसं दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे फूल जे आहे तर ते लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. घरामध्ये हे फूल ठेवलं तर घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, आर्थिक समस्या ह्या दूर होतात. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही उद्या नागपंचमीला करू शकता. तर असे हे अत्यंत प्रभावी 3 उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.